सध्या गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत IPLची चर्चा आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण या सगळ्या पलीकडे एक असं cricket मी आज तुम्हाला दाखवणार आहे जे दृष्टीबाधित विद्यार्थी खेळतात. हा जो बॉल तुम्ही पाहताय ना, या बॉलमध्ये विशिष्ट प्रकारचा एक आवाज आहे आणि याच बॉलच्या साहाय्यानं हे सगळे विद्यार्थी cricket खेळतात आणि आपला cricket क्षेत्रातला ठसासुद्धा ते दाखवण्याचा प्रयत्न करतायत. मी आज जाणून घेणार आहे की ही cricket ची प्रक्रिया नेमकी कशी असते. मी सध्या अनाम प्रेम संस्था अहमदनगर या ठिकाणी आहे आणि येथील हे सगळे विद्यार्थी आपण जाणून घेऊयात. येथील शिक्षक आपल्यासोबत आहे संतोष शेळके सर. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने ही cricket ची प्रोसेस असते पूर्ण?
सर, सकाळी खरं तर आपण मुलांना व्यायामाच्या <clears throat> वेळेमध्ये हा cricket खेळ घेत असतो. त्यामध्ये हा जो बॉल असतो हा एक कॉक बॉल आहे आणि या बॉलच्या याने सहाय्याने मुले cricket खेळण्याचा एक चांगला प्रयत्न करतात. म्हणजे त्याच्यामध्ये एक आवाज असतो, त्या आवाजाच्या सहाय्याने मुले cricket खेळतात. तर त्यामध्ये हा बॉल जो असतो तो आपण आत्तापर्यंत cricket पाहतोय तो टप्पी म्हणजे उचलून बॉल टाकला जातो, परंतु आम्ही हा बॉल खालनं टाकतो, म्हणजे जमिनीच्या सहाय्याने हा बॉल जात असतो आणि जो स्पीड तुम्ही टाकताय त्या स्पीडनेच आम्ही बॉलिंग करत असतो. फक्त एवढंच आहे की तो खालच्या साहाय्याने जातो, त्यामुळे बॅट्समनला त्याचा आवाज येतो आणि आवाज आल्यानंतर बॅट्समन बरोबर त्या बॉलच्या सहाय्याने त्या बॉलवर बरोबर आपला टोला लगावत असतो आणि अशा पद्धतीने तो खेळ चालू असतो.
नक्कीच.
सर,
आपण जर पाहिलं तर याचे सामने भारत पाकिस्तानपर्यंत सुद्धा गेले आणि भारतानं भारताला एक वर्ल्ड कप सुद्धा मिळवून दिलेला होता. आणखी काही विद्यार्थी आपल्यासोबत आहेत, तू काय सांगशील, कशा पद्धतीने खेळ झाला आणि कशी मजा आली?
खूप छान झाला खेळ. ॲक्च्युली blind cricket हे खूप आत्ता बेसिक ह्याच्यावर आहे, पण ते आता खूप डेव्हलप होतं आहे पुढे पुढे.
बरं, गव्हर्नमेंटनी कशा पद्धतीच्या बदल यामध्ये केल्या पाहिजे, कशा पद्धतीचे निकष असले पाहिजे?
<clears throat> गव्हर्मेंटनी म्हणजे की आपल्याला एक संधी दिल्या पाहिजेत खेळण्यासाठी किंवा जसं आंतरराष्ट्रीय मॅच होतात तशा मॅचमध्ये सुद्धा प्रोत्साहित केलं पाहिजे.
बरं, कळतं का समजा आता बॉलरनी बॉल टाकला, कशा पद्धतीनं तुम्ही आवाजाची दिशा घेता, कशा पद्धतीने तो टोलवता बॉल?
अशा.
सर, की जो बॉल आपल्याला समजा सरळ दिशेने येतो आणि तो आम्ही आवाज घेण्याचा प्रयत्न करतो, कारण बॉल कुठल्या दिशेने येतो हे कळणं गरजेचं आहे. कारण मोबिलिटी वर्कशॉप वगैरे जे असतात तिथे शिकवलेले असतात ना, आणि यामध्ये दिशा वगैरे शिकवल्या जातात.
बरं,
तर त्या सहाय्याने बॉल आम्ही ओळखतो, कुठल्या दिशेने बॉल येतो, मग त्या सहाय्याने आम्ही.
नक्की. तू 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 काय सांगशील, कशा पद्धतीने एकंदर खेळ झाला, कशी मजा आली एकंदर?
खरं तर हे जे cricket आहे हे स्पेशल म्हणायला काही हरकत नाही. जसं नॉर्मल cricket असतं त्याच्यापेक्षा याच्यामध्ये एवढा काही फरक नाही. फक्त हा जो विशिष्ट बॉल जसं आता इतरांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे थोडक्यात आम्ही खेळतो. पण आणखी एक विशेष एक सांगायचं तर जेव्हा cricket खेळतो त्यामध्ये जे स्टंप असतात त्या स्टंपना विशिष्ट प्रकारचे घुंगूर बांधलेले असतात, जेणेकरून आम्हाला आवाज ऐकू येईल. आऊट झाल्यानंतर एखादा व्यक्ती समजेल. बाकी इतरांनी वर्णन केल्याप्रमाणे आम्ही खेळतो आणि मजा करतो.
आपल्यासोबत आणखी एक सर आहेत, प्रल्हाद पांडव सर, जे अनाम प्रेमचं काम पाहतात. सर, काय सांगाल, कशा पद्धतीची ही प्रोसेस असते, कसं तुम्ही मुलांना सगळं शिकवताय?
खरं तर <clears throat> हा खेळण्याचा एक म्हणजे शिकवण्याचा, आम्ही आता सर्व मुलं मोठे झालेले आहेत आणि लहानपणीपासूनच हे आपले संतोष सर आहेत, ते इथे सर्व गौरंग शाळा ज्या आहेत तेथील सर्व मुलांना ते cricket शिकवतात. आपले हे जे मुलं आहेत यामध्ये काही नॅशनलपटू पण आहेत, काही ग्राउंड लेवलला पण आपल्या आता सध्या मॅचेस चालतात, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय यामध्ये सुद्धा खेळतात. तर एक सर्व मुलांनी जसं आमच्या वर्णन केलं त्याप्रकारे सर्व आम्ही खेळतो. एक बॉलमध्ये छर्रे असतात, ते छर्रे खळखळ वाजतात आणि तो बॉल ज्या दिशेने तो त्या दिशेने आमचे मुलं बॅट घुमवतात.
आपण जर पाहिलं तर हा जो बॉल आहे याच्यामध्ये विशिष्ट प्रकारचा आवाज आहे आणि या आवाजाच्या आधारे सगळे विद्यार्थी खेळतात आणि आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत हे क्रिकेटसुद्धा पोहोचलं आहे. म्हणजे माझी एक आवडती टीम IPLची ही आहे, माझा आवडता प्लेअर हा आहे, यापेक्षा या ग्रासरूटवरच्या कलाकाराला, या ग्रासरूटवरच्या खेळाडूला जर आपण प्रोत्साहित केलं तर मला वाटतं हे क्रिकेटसुद्धा काही अनोखं आहे, काही वेगळं आहे आणि याचा लहेजासुद्धा वेगळा आहे. आणि याच कार्याचा आढावा आज आपण घेण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट खंडू वाघमारेसह मी गौरव मालक, Max Maharashtra, अहमदनगर.